जरांगेच्या मुसक्या तिथून आवळल्या पाहिजे. तो जेवढे उपोषणाला बसतील त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. जरांगे संपलेला आहे आणि आता मराठा समाजाचा नेता सुरेश धस झालेला आहे.
नमस्कार. मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी सलग सातव्यांदा त्यांच्या अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणासाठी बसलेत. परंतु उपोषणाच्या तिसऱ्याच दिवशी जरांगे यांची तब्येत बिघडल्यामुळे आता ओबीसी नेते navnath waghmare यांनी यात उडी घेतली आहे. एरवी पंधरा दिवस उपोषण करणाऱ्या जरांगेंची तब्येत तीन दिवसात कशी काय बिघडते? हे सगळं नाटक आहे. जरांगेच्या पाठी आता मराठा समाज नाहीच आहे. जरांगे संपलाय, त्याचं अस्तित्व संपलंय. आता मराठा समाजाचा नेता हे सुरेश धस झाल्यामुळे जरांगेंची फडफड सुरू आहे. खरं तर जरांगेच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. जिल्ह्यात एकशे चव्वेचाळीस कलम जमावबंदी लागू असताना हा उपोषण करतोच कसा? त्यामुळे सगळ्या उपोषणकर्त्यांवर सरसकट गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी सीसीटीव्ही लावा, कारण जरांगे कधीही काजू बदाम आणि जेवण करू शकतो. खाऊन पिऊन उपोषण करायची जरांगे पाटलांची सवय असा गंभीर आरोप देखील वाघमारे यांनी केलाय.
मनोज जरांगेची ती नौटंकी असू शकते, कारण मनोज जरांगेची दुसऱ्या तिसऱ्या ज्यावेळी जरांगे पंधरा पंधरा दिवस उपोषण करत होता त्यावेळी त्याची तब्येत खालावत होती आणि आता तिसऱ्या दिवशी तब्येत कसं काय खालावू शकते? खरं तर जरांगे अस्तित्वासाठी लढतोय, स्वतःचं अस्तित्व मराठा समाजातून संपलेलं आहे. मराठा समाजामध्ये त्याला म्हणजे काउंटर करण्यासाठी सुरेश धस नावाचा माणूस मराठा समाजाचा नेता झाला आहे आणि सुरेश धस नेता झाल्यामुळं मनोज जरांगेला आता झोप येत नाही. परंतु ज्यावेळी जरांगेची क्रेज होती त्यावेळेस लाखो लोक त्या उपोषणाला येत होते आणि आता जर शे दोनशे लोक त्या उपोषणाच्या ठिकाणी येत असतील तर जरांगे संपलेला आहे. आणि जमावबंदी आणि शस्त्रबंदी लागू असताना जरांगेला जरांगेच्या उपोषणाला परमिशन कोण देतंय? कोण जरांगेला लाखो जरांगेचे लाड करतंय? जरांगेला कोण हाताशी धरतंय? माझी प्रशासनाला, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना कळकळीची विनंती की तुम्ही जरांगेवर असं कठोर शासन होईल अशी गुन्हे दाखल करा, जरांगेच्या मुसक्या तिथून आवळल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, जरांगेच्या आंदोलनाच्या आसपास जेवढे लोक बसते असतील हे पूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद पाहिजे. त्याचं पूर्ण सीसीटीव्ही फुटेज एस पी ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला दिसलं पाहिजे, कारण ते कधीही काजू बदाम खाऊ शकतात, कधीही जेवण करू शकतात, कारण खाऊन पिऊन उपोषण करण्याची जरांगेला सवय आहे. त्यामुळे जरांगेवर विश्वास ठेवून चालणार नाही. आणि
आता navnath waghmare यांनी केलेल्या आरोपांवर मराठा समाजाकडून आणि मनोज जरांगेंकडून काय प्रत्युत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.